माझा महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्य.
गावात भाजपा किसान आघाडीच्या वतीने 3 दिवसीय शंकरपटाचे आयोजन. भाजपा किसान आघाडीच्या वतीने गोंदिया जिल्ह्यातील कारंजा गावात 27, 28 आणि जानेवारी 29 रोजी 3 दिवसीय शंकरपटाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाबाबत भाजपा किसान आघाडीचे अध्यक्ष व जिल्हा परिषदेचे सभापती संजय टेंभरे यांनी माहिती दिली. दिवाळीनंतर शेतकऱ्यांची शेतीची कामे आटोपल्यावर शंकरपट आणि मंडईंचे आयोजन गावागावांत होत असते. यामुळे गावात पाहुणे येतात आणि मुलामुलींसाठी विवाहस्थळांची चर्चा होते. या परंपरेला पुढे नेत गेल्या 2 वर्षांपासून संजय टेंभरे यांनी कारंजा गावात शंकरपाटाचा उपक्रम सुरू केला आहे. यावर्षी शंकरपटाचा विस्तार करत 3 दिवसांचे भव्य आयोजन करण्यात आले असून यात सहभागी होणाऱ्या प्रत्येक बैलजोडीला प्रोत्साहनपर बक्षीस दिले जाणार आहे. तसेच पहिल्या 3 विजेत्या बैलजोड्यांना रोख रक्कम पुरस्कार देण्यात येणार आहे. गावकऱ्यांसाठी हा कार्यक्रम उत्सवाचे स्वरूप घेत असून शंकरपाट पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी होण्याची अपेक्षा आहे. या अनोख्या उपक्रमाचा आनंद घेण्यासाठी नागरिकांनी सहभागी व्हावे, असे आवाहन आयोजकांनी केले आहे.
भारतीय जनता पार्टी किसान आघाडी गोंदिया जिल्ह्याच्या वतीनं 27 जानेवारी, 28 जानेवारी, 29 जानेवारी असं 3 दिवसीय शंकरपट कारंजा सिद्धांत बाबा चौकामध्ये ग्राउंडमध्ये घेतलेला आहे आणि शेतकरी आघाडीच्या वतीने घेतलेला आहे.
महाराष्ट्रामध्ये हा कार्यक्रम फक्त आपणच घेत आहे, यामागचं काय कारण आहे?
आम्ही शेतकरीचे मुलं आहे आणि शेती करून इथपर्यंत आलेलं आहे आणि शेतकऱ्याच्या भावना फार चांगल्या असतात आणि त्यांच्यासाठी हे आम्ही शंकरपट करतोय. आणि पूर्ण महाराष्ट्रात कोणी करो किंवा नको करो, परंतु शेतकरी आघाडीचा जिल्ह्याचे अध्यक्ष असल्यामुळे जिल्ह्यामध्ये एक आघाडीच्या वतीनं एक चांगला कार्यक्रम झाला पाहिजे ही आमची मानसिकता आहे. आणि त्या कारणानं आम्ही मागच्या 2-4 वर्षापासून हे किसान आघाडीच्या वतीनं एक शंकरपटचं मोठं भव्य आयोजन आम्ही करतोय आणि शहराला लागून आयोजन आहे. तर शहराचे जे लोक आहे, नोकरी पेशेवाले लोक असते आणि यांना हे शंकरपट बघायची फार असते उत्सुकता आणि उत्सुकतामुळे पूर्ण कारंजाचे जेवढा मोठा ग्राउंड आहे तो सिद्धाबा ग्राउंड आणि पूर्ण गाव असं पूर्ण लोकांनी भरलेलं असते आणि भरगच असते ते.
किती राज्यातील आणि किती जिल्ह्यातील जवळपास शंकरपट शौकीन त्या ठिकाणी येणार आहेत?
जिल्ह्यातील तर प्रत्येक तालुक्यातून येणारच आहे, परंतु मध्य प्रदेश इथून पण येणार आहे, बालाघाट जिल्ह्यामधून, सिवनी जिल्ह्यामधून आणि काही भंडारा जिल्ह्यातून येणार आहे असं. आणि ज्यांना ज्यांना माहीत पडतंय, मागच्या वर्षी ते धुळेकडच्या जोड्या आल्या याच्या अगोदर, आता यावर्षी येतात तर माहीत नाही, पण येणार असं वाटतंय.
बक्षीस स्वरूपी काय आपण त्यांना राशी देणार आहात पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या नंबरवर?
म्हणजे आमच्याकडे बक्षीस असं ठेवलं आहे की जेवढ्या आमच्याकडे जोड्या येणार शंकरपटामध्ये त्या प्रत्येक जोडीला काही ना काही बक्षीस मिळणार, म्हणजे कोणीही वापस विना बक्षीसद्वारे जाणार नाही, हे नक्की.